कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर मानवजातीच्या कल्याणासाठी ज्या थोर महापुरुषांनी योगदान दिलं या सर्वांना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन. या ठिकाणी मनापासून असा आभार व्यक्त करतो आणि आमचे मिलिंद पानसरे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी बाबांविषयी माहिती सांगावी.
अत्यंत दुःखद अंत करणारे उपस्थित असलेले सर्व शोकाकुल उपासक उपासिका, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार, सर्व पाटस पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ नागरिक बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी ज्यांनी संपूर्ण आपलं आयुष्य समाजासाठी, धम्मासाठी व देशासाठी समर्पित केलं ते असं आगळं वेगळं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे भंते आदरणीय बाबा पानसरे. संपूर्ण सांगताना अत्यंत वर भरून येते की ऐन तारुण्यामध्ये त्यांनी घर गृहत्याग केला. गृहत्याग केल्यानंतर त्यांचं तेवीस तारखेला संध्याकाळी दिल्ली येथे खासदार निवासस्थानी या ठिकाणी जेवण करता असताना त्यांना तीव्र हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा या झटक्यामध्ये अंत झाला. ही घटना कळताच या ठिकाणी त्यांचे बंधू विजयराव पानसरे यांनी मला तात्काळ फोन केला की त्या राममोहन मनोहर लोहिया हॉस्पिटलमध्ये कुठलीही दखल घेतली जात नाही, डेड बॉडी लवकर ताब्यात देत नाही. मी तात्काळ आठवले साहेबांशी संपर्क केला. साहेब म्हणलं अशी अशी परिस्थिती. साहेब मणिपूरमध्ये होते आणि साहेबांना ही घटना सांगताच साहेबांचं हृदय अगदी पिळून आलं. त्यांना दुःख आवरेना. अत्यंत आपल्या कुटुंबातीलच एक व्यक्ती गेले की म्हटले बाबा आणि मी रात्री एकत्र जेवण केलंय, आम्ही दोन दिवस आम्ही एकत्र आहे, असं झालंच कसं? म्हणून दहा मिनिटं साहेबांनी मला त्यांच्याविषयी विचारलं आणि तात्काळ म्हणले थांब मिलिंद, मी आत्ताच्या आत्ता सर्व टीम दिल्लीची या ठिकाणी राम मनोहर लोहियामध्ये पाठवतो. आणि जी डेड बॉडी आज मिळणार होती ती डेड बॉडी रात्रीच या ठिकाणी नातेवाईकांच्या सगळ्या आमच्या ताब्यात दिली आणि सर्व व्यवस्था आता भाऊंनी सांगितल्याप्रमाणे सर्व व्यवस्था कुठलंही आठवले साहेबांनी कमी पडू दिलं नाही. संपूर्ण त्या ठिकाणी बॉडी ताब्यात घेण्यापासून त्यांच्या विमानात त्या ठिकाणी पार्सल पाठवण्यापर्यंत संपूर्ण त्या आमच्या भावांची विमानाची तिकीटंसुद्धा धेंडे साहेब साहेबांनी सगळं व्यवस्था केली. आणि बरोबर साडेचार वाजता दोनचं फ्लाईट होतं, साडेचार वाजता लोहगाव एअरपोर्टवर बॉडी ताब्यात घेऊन या ठिकाणी साडेसहा वाजता पोच झाली. म्हटलं जातं नेता असावा तर असा. सर्व इतक्या मोठ्या बिझी शेड्यूलमधून सुद्धा रात्री मला साहेबांचे पाच वेळा फोन आले की काय कमी पडते अजून, कुठे आपल्याला काय त्रास होतोय का ते लगेच सांगा. म्हणून या ठिकाणी बाबा पानसरेबद्दल या ठिकाणी बाबा पानसरे म्हणजे बंतेजी होते ते, त्यांनी या ठिकाणी ऐन तारुण्यामध्ये पाटसमधून या ठिकाणी गृहत्याग केल्यानंतर त्यांनी स्वारगेट या ठिकाणी साहेब पेपर वाटण्याचं काम केलं. एवढंच नव्हे तर काही काळ त्यांनी पत्रकार म्हणून सुद्धा काम केलं. अत्यंत प्रतिकूलमध्ये का कुटुंबाचा गाडा सांभाळत असताना त्यावेळेस त्यांचा संपर्क बाबा आढाव यांच्या सामाजिक चळवळीशी या ठिकाणी आला. आणि काही वेळ त्या ठिकाणी बाबा आढाव साहेबांबरोबर भाईवैद्य असतील या ठिकाणी सुधीर सुधीर निरफाके असतील समाजवादी सगळे, त्यांच्याबरोबर या ठिकाणी कामगार चळवळीमध्ये या ठिकाणी बाबांनी काम केलं. आणि हे करत असताना कदाचित या ठिकाणी त्यांना कसं जाणवलं काय माहीत नाही, परंतु आपण आपला ध्येय या ठिकाणी आपल्याला तथागतांनी पवित्र असा धम्म दिला आहे म्हणून आपलं आयुष्य उर्वरित या ठिकाणी धम्मासाठी खर्च करायचं म्हणून धम्म चळवळीकडे वळले आणि धम्म चळवळीकडे वळताच त्यांनी या ठिकाणी साहेबांची या ठिकाणी साहेबांबरोबर काम करण्यासाठी ठरवलं आणि धम्म चळवळ काम राहुल दादा असतील, सर्व रिपब्लिकन पक्षाचे दौंड तालुक्याचे नागसेन धेंडे असतील, डाळिंबी असतील, आमचे सूर्यकांतजी वाघमारे असतील, सर्व या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेशच्या अध्यक्ष शशी शशिकलाताई वाघमारे, सर्वच या.
जगाला शांतीचा संदेश देणारे आदरणीय गौतम बुद्ध, आपल्या सर्वांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्वांना या ठिकाणी मी अभिवादन करतो. आणि हरिश्चंद्र निवृत्ती पानसरे उर्फ बाबा, बाबाबद्दल काय सांगावं, वेळ कमी आहे, पण बाबा आमचे वर्गमित्र, भालचंद्र मोरे असतील, उत्तमराव बोबडे असतील, आम्ही सगळे पहिली ते सातवी एकत्र शिकलो. त्यांच्या किती आठवणी सांगावं तेवढ्या थोड्या आहेत, परंतु सिंधुताई सपकाळांनी बोलून गेल्या होत्या, जेव्हा माणूस जातो तेव्हा त्याचं महत्त्व कळतं, तो माणूस किती मोठा आहे. खरंच बाबा किती मोठे होते आजच्या दृश्याहून समजतंय. बाबांची संकल्पना, संपूर्ण गावाचा विकास, तालुक्याचा विकास ही संकल्पना बाबांची होती. जेव्हा परवा साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान मला अनंता पानसरेंनी फोन केला रात्री, त्याच वेळेला मी राहुल दादांना कॉन्टॅक्ट केलं, दादा असे असा प्रसंग आला आहे. दादांनी लगेच तिथं सूत्र फिरवली आणि त्याप्रमाणे आठवले साहेबांशी कॉन्टॅक्ट करून त्यांनी त्यांच्या परीने काल ती सगळी प्रक्रिया पार पाडली आणि बाबांना अखेरचा निरोप देण्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहात. मी उपस्थित सर्वांच्या वतीनं, पाटस गावाच्या वतीनं गावाच्या वतीनं आणि पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं बाबांच्या आत्म्यात चिरशांती मिळो अशी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आमच्या पाटसगावचं वैभव, पानसरे कुटुंबातले एक आदर्श व्यक्ती हरिश्चंद्र निवृत्ती पानसरे उर्फ बाबा पानसरे. हे सर्वांचे जरी बाबा पानसरे असले तरी आमच्या कुटुंबाचं या कुटुंबाचं नातं असं होतं की ते आमच्या नात्याने मामा होते. अतिशय घरातली व्यक्ती होती. बाबांना आम्ही लहानपणापासून पाहिलं, पण बाबांना समाजसेवेची आवड होती. समाजसेवेची आवड असताना घरातल्या कुटुंबाच्या व्यक्तींना शब्दाचा निरोप देणं आणि आपल्या कामामध्ये व्यस्त होणं आणि गोरगरिबांचे कामं करत आदिवासी भागामध्ये अतिशय उत्तम प्रकारचे समाजसेवेचं काम केलं. बाबा हे पाटसगावला कमी परिचित, कारण ते शाळा शि शिकल्यानंतर ते बाहेरगावीच असायचे.
आणि आज या अंत्यविधीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झालात. त्यांचं महत्त्व, त्यांची कीर्ती आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की केंद्रीय मंत्री आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आठवले साहेब आणि दौंड तालुक्याचे लोकप्रिय नेते आदरणीय राहुलदादा या ठिकाणी उपस्थित आहेत. यावरून बाबांची ख्याती या परिसरातली आणि या राज्यातली आपल्या सर्वांना दिसून येते. असे एक आदर्श व्यक्ती गेल्यामुळं पानसरे कुटुंब काय आमच्या पाटस गावावर फार मोठी शोककळा पसरली. म्हणून या दुःखातनं सावरण्याची शक्ती, बुद्धी, सामर्थ्य पानसरे कुटुंबाला नागेश्वरांनी द्यावी अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो.
या.
आज या ठिकाणी उपस्थित असणारे माननीय आठवले साहेब, सर्व शोकाकुल बंधू भगिनी, आपल्यातीलच एक सहकारी हरिश्चंद्र पानसरे उर्फ बाबा यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या जाण्यामुळं त्यांच्या कुटुंबियांना, सर्व समाज बांधवांना जे दुःख झालेलं आहे त्यामध्ये आपण सर्वजण सहभागी आहोत. बाबांनी समाजसेवेसाठी आपलं आयुष्य व्यतीत केलं आणि माननीय आठवले साहेबांची दिल्लीमध्ये भेट झाली आणि त्यानंतर अचानक त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि आपल्यातून त्यांना जावं लागलं. खरं तर त्यांचं जाणं हे संपूर्ण समाजाच्या दृष्टीने अतिशय दुःखद घटना आहे. परंतु ज्याचा मृत्यू झालेला आहे, त्याचा जन्म झालेला, त्याचा मृत्यू हा निश्चित असतो. त्याच्याप्रमाणे समाजाची सेवा करून आपल्या आयुष्याचं समाजासाठी योगदान देऊन त्यांचा त्यांचं निधन झालेलं आहे. त्यामुळे त्यांचं स्मरण हे चिरकाल आपल्या सगळ्यांना राहील. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्यास सद्गती लाभावी आणि माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय राहुलदादांनी सांगितले आणि आठवले साहेबांनी आपल्याला श्रद्धांजली सभेसाठी दहा तारीख दिलेली आहे. तर आपण पाटस म्हणजे पुणे शहरामध्ये हां हां साडे अकरा वाजता दहा तारखेला या मंगल कार्यालयापैकी दोन्हीपैकी एक मंगल कार्यालयामध्ये आपल्या तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी बाबांना श्रद्धांजली वाहण्यात येईल याची नोंद घ्यावी सर्वांनी.
साडे अकरा वाजता.
त्यानंतर मी साहेबांना विनंती करतो की श्रद्धांजली बरोबर.
उपस्थित बंधू भगिनींनो, महामानव तथागत गौतम बुद्धांच्या विचाराशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा देशभर चालणारे बाबा पानसरे उर्फ आदरणीय भंतेजी यांचं दुःखद निधन झाल्याची बातमी मला काल समजली. चाणाक्ष बुद्धीचे बाबा होते, अभ्यास होते. या पाटस गावाचं नाव देशभरामध्ये घेऊन जाणारे बाबा होते. पण अचानक बाबा आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्यांच्या शोकसभेची तारीख आपण दहा तारीख ठरवलेली आहे. तेवढ्याला सगळ्या पक्षाचे लोक, आर पी आयचे नेते, कार्यकर्ते येतील. त्याच्यामध्ये ते आपली भूमिका बाबांच्या संबंध त्यांचं कसं नातं होतं ते सांगतील. तर आज या ठिकाणी जास्त न बोलता बाबा आपल्याला जरी सोडून गेले असले तरी बाबांची आठवणी मात्र आपल्याला कधी सोडून जाणार नाही. ज्यांच्या ज्यांच्याशी बाबांचा संपर्क आला ते प्रत्येकजण बाबांच्या पर्सनॅलिटीवर प्रभावित असायचे. आपल्या गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास करण्याच्या संबंधात त्यांनी अनेक वेळेला आपली भूमिका मांडलेली आहे. या ठिकाणी राहुल कुल आलेले आहेत, आर पी आयचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष म्हणून, नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून बाबांना आदरांजली अर्पण करतो आणि आपण सर्वांनी दोन मिनिटं उठून आपण त्यांना शेवटची आदरांजली अर्पण करायची आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.